बार्शी शहरातील उपळाई रोडवरील शेंडगे प्लॉट परिसरात घडलेल्या धक्कादायक घटनेत मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह पूनम बालाजी निरफळ वय पस्तीस हिचा केतन जैन यानं धारदार शस्त्रानं खून केल्याचं पोलीस तपासात उघड झालं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी सायंकाळी सुमारे चार वाजता ही घटना घडली. आरोपी केतन जैन राहणार बार्शी यानं प्रथम स्टोलच्या सहाय्यानं पूनमचा गळा आवळला आणि नंतर तिच्या गळ्यावर सोळा ठिकाणी तसेच मागील बाजूस एक वार करून एकूण सतरा वार केले असं शवविच्छेदन अहवालात नमूद आहे. या प्रकरणी मृतदेहाचा पंचनामा करून ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला. घटनेनंतर पूनमचे पती बालाजी निरफळ हे धाराशिवहून घरी परतले असता घराचे दरवाजे आतून बंद होते. त्यांनी पत्नीला कॉल केला, परंतु प्रतिसाद न मिळाल्याने त्यांनी कुलूप तोडून घरात प्रवेश केला असता पूनम रक्ताच्या थारोळ्यात मृतावस्थेत आढळली. त्यानंतर त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. घटनेनंतर आरोपी जैन स्वतः बार्शी शहर पोलीस ठाण्यात हजर झाला. मंगळवारी न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयाने त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.